पुढची बातमी पाहूयात. मेळघाट परिसरामध्ये सध्या पाणी टंचाई कायम आहे. चिखलदरा शहरामध्ये 2 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. शहराला पाणी पुरवठा करणारा शक्कर तलाव सुद्धा कोरडा पडलेला आहे. पाणी टंचाईमुळे पर्यटनाचा व्यवसाय सुद्धा आता या निमित्तानं ठप्प झालेला आहे. विदर्भाचं नंदनवन म्हणून प्रसिद्ध असलेल्या चिखलदरा शहरामध्ये पाणी टंचाई जरा उद्भवलेली आहे. 2 दिवसाआड पाणी पुरवठा होतो, त्यामुळे चिखलदरामध्ये ब्रिटिशकालीन असलेला आणि शहराला पाणी पुरवठा करणारा शक्कर तलाव कोरडा पडलेला आहे. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी.
सध्या पावसाळा जरी सुरू असला तरी अमरावती जिल्ह्यातील चिखलदरामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाली आहे. कारण की मी सध्या उभा आहे अमरावती जिल्ह्यातील चिखलदऱ्याची या तलावावर. हा ब्रिटिशकालीन तलाव आहे आणि याच तलावातून अमरावती जिल्ह्याच्या या चिखलदऱ्याला पाणीपुरवठा होत असतो. मात्र सध्या या तलावाची पातळी जी आहे ती पूर्णपणे घसरली असल्या कारणानं या चिखलदऱ्यामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याचा सामना करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी राहत असतात. मात्र या तलावामध्ये बोटिंग देखील सुरू असते. सध्या बोटिंग पूर्णपणे बंद आहे, कारण तलावाची पातळी जी आहे ती पूर्णपणे घसरली आहे. खरं तर बघितलं हा ब्रिटिशकालीन तलाव आहे आणि संपूर्ण चिखलदऱ्याला या तलावातून पाणी पुरवठा करण्यात येत असतो. मात्र पावसाळा सुरू असताना देखील या तलावाची पातळी घसरली असल्या कारणानं चिखलदऱ्यातील लोकांना आणि पर्यटकांना देखील याचा सामना करावा लागत आहे. अमरावतीतून कॅमेरा पर्सन सागरसह सुरेंद्र कुमार आकोळे, Jai Maharashtra News.